नमस्कार मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास दोन या विषयाचा सतरावा पाठ गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन या पाठांचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, सांगा पाहू. एक. दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. उत्तर, आज्ञापत्र. दोन. जलदुर्गांना असेही म्हणत. उत्तर, जंजिरा. प्रश्न दुसरा, तुम्हाला काय वाटते ते सांगा. एक. शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. उत्तर, सागरावरील शत्रूंपासून स्वराज्याला होणारा त्रास नष्ट करण्यासाठी शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी केली. आपली सागरी हद्द निश्चित करून त्यावर हुकूमत प्रस्थापित केली. मध्ययुगीन काळातील भारतात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले आरमार होते. त्यामुळे शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. दोन. शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रांत पाहायला मिळते? उत्तर, स्वराज्याची उभारणी करताना आवश्यक असणाऱ्या सर्वच क्षेत्रात शिवरायांचे उत्तम व्यवस्थापन होते याची जाणीव आपल्याला होते. गडकिल्ल्यांची बांधणी आणि त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था, किल्ल्यावरील अधिकाऱ्यांच्या नेमणुका, तोफांची निगराणी, आरमारी दलाची उभारणी, त्यांचे गनिमी काव्याचे युद्धतंत्र व त्यासाठी आवश्यक असणारे हेर खाते आणि एकूणच राज्यकारभार पाहण्याची त्यांची पद्धत या सर्व क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन पाहायला मिळते. प्रश्न तिसरा, किल्ल्यावरील पुढील अधिकाऱ्यांची प्रत्येकी दोन कामे लिहा. एक. किल्लेदार. उत्तर, किल्ल्याचे संरक्षण करणे व तेथील कारभार करणे, कनिष्ठ अधिकाऱ्यांना आज्ञा देणे व सरकारी आदेशांचे पालन करणे. दोन. सबनीस. उत्तर, गडावरील व गडाखालील प्रजेकडून कर वसुली करणे व जमा खर्चाचा हिशोब ठेवणे, पत्रव्यवहार सांभाळणे. तीन. कारखानीस. उत्तर, गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूंचा पुरवठा करणे, युद्धाच्या वेळी तोफा, बंदुका व दारुगोळ्याची व्यवस्था करणे, तसेच गडावरील इमारतींची देखभाल व दुरुस्ती करणे. प्रश्नाचे उत्तर लिहा. एक. महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात पुढील ठिकाणे दाखवा. एक. सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग, मुंबई, प्रतापगड, राजगड, रायगड, तोरणा, पुरंदर किल्ला. या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये वरील ठिकाणे दाखवलेली आहेत. खालील प्रश्नाचे उत्तर लिहा. एक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापन कौशल्यातील कोणती बाब तुम्हाला सर्वाधिक आवडली? या बाबीचा तुमच्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग कराल?
उत्तर, त्या काळात शिवरायांनी आपल्या स्वतंत्र आरमारी दलाची उभारणी केली. प्रबळ अशा सागरी शत्रूंना तोंड दिले. हे करताना शिवरायांचे व्यवस्थापन कौशल्य पणाला लागले होते. आरमारी दलात त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समाविष्ट करून घेतले. हे त्यांचे व्यवस्थापन कौशल्य मला अधिक आवडले. मीही माझ्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणींना न डगमगता तोंड देईन. माझे ध्येय गाठण्यासाठी सर्वांची मदत घेईन. ती घेताना जाती धर्माचा विचार करणार नाही. कोणतेही काम करताना ते नियोजनपूर्वक करेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.